नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्य सरकारने संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे एप्रिल महिन्याचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे या संदर्भात शासन निर्णय जाहीर करून संबंधित सर्व लाभार्थ्यांना आनंदाची बातमी दिलेली आहे. आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती वेळोवेळी जानेवारी महिना असेल, फेब्रुवारी महिना असेल, मार्च महिना असेल किंवा एप्रिल महिना जो सध्या चालू आहे त्या सर्व महिन्यांचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून जे जे शासन निर्णय जाहीर झाले त्याची अपडेट आपण वेळोवेळी दिलेली आहे. परंतु मित्रांनो, अनेक राज्यातील असे लाभार्थी आहेत की त्यांना अद्यापही जानेवारी असेल, फेब्रुवारी असेल, मार्च असेल किंवा आत्ता जो येणारा एप्रिल महिना आहे त्यांचेसुद्धा पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये अद्याप जमा झालेले नाहीत. आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून आपण देत असलेली माहिती ही खरी असल्यामुळे अनेक लोक आपल्याशी कनेक्ट आहेत आणि अनेक लोक आपल्याला कमेंट्स करतात किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून सुद्धा आपल्याशी चॅट करतात की सर, तुम्ही सांगितलेली माहिती संपूर्ण चांगली आहे, खरी आहे, योग्य आहे, परंतु आम्हाला हे पैसे येत नाहीत. आमच्या शेजारच्या लोकांना किंवा शेजारच्या जिल्ह्यातील किंवा तालुक्यातील लोकांना हे पैसे जमा होत आहेत, मग आमच्या तालुक्यामध्ये किंवा आमच्या गावातील लोकांना हे पैसे कधी जमा होतील? तर या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व लाभार्थ्यांना एक विनंती असणार आहे की राज्य सरकारच्या माध्यमातून जेव्हा एखादी योजनेचे पैसे जाहीर होतात ट्रान्सफर करण्यासंदर्भात, तर त्यावेळेस ते असं विचार नाही करत की या तालुक्यामध्ये पैसे ट्रान्सफर व्हावं किंवा या तालुक्यामध्ये सध्या स्टॉप ठेवावं, असं काहीच नाही आहे. सरसकट सर्वांना हे पैसे वाटप केले जातात. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना विनंती आहे की तुमच्या जिल्ह्यामध्ये हे पैसे आलेले नाहीत किंवा या जिल्ह्यामध्ये हे पैसे वाटप सुरू झालेले आहेत असं काही नाही आहे. सर्व जिल्ह्यांमध्ये, सर्व तालुक्यांमध्ये, सर्व गावांमध्ये, सर्व महसूल गावं जे आहेत त्यांच्यामध्ये हे पैसे ट्रान्सफर झालेले आहेत. परंतु अनेक शेतकरी किंवा अनेक संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी असे आहेत की त्यांना हे पैसे मिळत नाहीत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अतिशय महत्त्वाची माहिती देणार आहे की हे पैसे तुम्हाला वेळोवेळी मिळावे यासाठी तुम्हाला काय करायचं आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला 5 तारखेला हे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे या संदर्भात शासन निर्णय जाहीर केला आहे, परिपत्रक जाहीर केलं आहे, परंतु वेळेत हे पैसे जमा होत नाहीत किंवा अनेक शेतकरी किंवा अनेक लाभार्थी असे आहेत की त्यांची DBT सुद्धा क्लिअर आहे, परंतु तरीसुद्धा हे पैसे मिळत नाहीत. याचा सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे तुमची eKYC. अनेक यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला माहिती मिळते की बाबा संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल किंवा दिव्यांग अनुदान योजना असेल किंवा शेतकऱ्यां रिलेटेड कोणतीही योजना असेल तर तुम्हाला DBT active पाहिजे. DBT active म्हणजे तुम्हाला सर्वांना माहीत आहे काय, तर तुमचं आधार कार्ड आणि तुमचं बँकेचं पासबुक एकमेकांना लिंक पाहिजे. पण महाराष्ट्रातील म्हणजे 80% जे योजनांचा लाभ घेतात त्यांचं DBT active आहे हे मी ठामपणे सांगू शकतो. मग DBT active असताना सुद्धा तुम्हाला हे पैसे का मिळत नाही हा एक विचार करण्याची गोष्ट आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांना एक महत्त्वाची बाब समजावून सांगतोय. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून ट्रान्सफर होतील असं ज्यावेळेस राज्य सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं, त्याच शासन निर्णयामध्ये एक पॉईंट असा होता की तुम्हाला eKYC ही संबंधित तालुक्यातील तहसील कार्यालयामध्ये येऊन करायची आहे.
त्याचबरोबर तुम्हाला eKYCच्या बरोबर तुमचं आधार कार्ड, बँकेचं पासबुक आणि पॅन कार्ड किंवा रेशन कार्ड आणि हयातीचा दाखला हे 4-5 डॉक्युमेंट्स तुम्हाला संबंधित तहसील कार्यालयामध्ये जमा करायचे आहे. मग तुम्ही हे केलंय का याचा विचार करणं खूप गरजेचं आहे. आता अनेक लोक असे म्हणतात की सर आम्ही तहसील ऑफिसला जाऊन आलो, पण ते म्हणतात की गरज नाही आहे, तुमचं होऊन जाणार आहे, DBT active आहेत. एक लक्षात ठेवा, अधिकाऱ्यांना सुद्धा सर्वच गोष्टी माहीत नसतात. त्यांना ते ठराविक काम दिलेलं असतं किंवा त्या कामाविषयी फक्त पैसे ट्रान्सफर, हे डॉक्युमेंट्स घ्या, इकडे पाठवा, तिकडे पाठवा, अशा गोष्टी असतात. प्रॉपर शासन निर्णयाचा त्यांना सुद्धा अभ्यास नसतोय. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतोय की तुम्हाला हे पैसे वेळेत मिळावे असं जर वाटत असेल तर तुम्हाला थोडंसं काम करावं लागणार आहे. नेमकं काम काय, तर तुम्हाला तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी ॲडमिन पॅनल कॉम्प्युटरवरती त्यांच्यासाठी दिलेला असतो, त्यावरती तुमचं बेनिफिशियल रजिस्ट्रेशन नंबर असेल किंवा आधार कार्ड जो नंबर असतो किंवा मोबाईल नंबर असतो, याच्या माध्यमातून तुम्हाला तुमचं स्टेटस चेक करता येत आहे. तर हे स्टेटस तुमचं DBT onboarding झालं आहे किंवा नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे. काय चेक करायचं आहे? DBT onboarding झालं आहे किंवा नाही हे चेक करायचं आहे. कारण राज्य सरकारने एक शासन निर्णय जाहीर केला आणि त्या शासन निर्णयामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलं होतं की ज्या लोकांची DBT onboarding झालेली आहे, DBT होणं वेगळं आणि ऑनबोर्डिंग होणं वेगळं, लक्षात ठेवा. DBT active तुम्ही बँकेमध्ये जाऊन अर्ज करून DBT active केली, पण ऑनबोर्डिंग म्हणजे काय, तर तुमच्या त्या योजनेसाठी हे लिंक झालंय किंवा नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे, हा महत्त्वाचा विषय. त्यानंतर तुमच्याकडे जे डॉक्युमेंट्स मी तुम्हाला सांगितले ते संपूर्ण डॉक्युमेंट्स त्यांच्याकडे द्यायचे. जर समजा त्यांनी घेतलं नाही तर सरळ एक अर्ज करायचा, टापाला टाकायचा आणि त्याची OC घ्यायची. जर समजा तुम्ही ह्या ज्या गोष्टी केल्या तर तुमचे जे पेंडिंग पैसे आहेत ते तुम्हाला मिळू शकतात, लक्षात ठेवा. म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी तहसील कार्यालय असेल त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्ही अर्ज केला, त्या अर्जाच्या बरोबर तुम्ही जे डॉक्युमेंट्स सादर केले तर तिथून तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत, लक्षात ठेवा. कारण तुमच्याकडे प्रूफ आहे की बाबा मी आलो होतो, मी डॉक्युमेंट सबमिट केलं आहे, माझी KYC clear आहे, सगळ्या गोष्टी, तर तुम्हाला हे पैसे मिळतील आणि पैसे मिळणार नाहीत. म्हणून अर्ज करायचे डॉक्युमेंट्स घेत नसतील तर. ही दुसरी बाजू. त्यानंतर अतिशय महत्त्वाची विषय म्हणजे तुमची तिथे जाऊन KYC करायची आहे. आता ही KYC थंबच्या माध्यमातून, OTPच्या माध्यमातून केली जाते. आणि तुम्हाला सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे प्रत्येक तालुक्यातील अधिकारी लोक तुम्हाला हयातीचा दाखला मागतात. काही अधिकारी तर हयातीचा दाखला मागत सुद्धा नाही. जेव्हा जेव्हा लाभार्थी जेव्हा येईल, पैसे बंद झाले आहेत हे जेव्हा सांगेल त्यावेळेस त्याला सांगतात का तुमचं हयातीचा दाखला घेऊन या, उत्पन्न दाखला घेऊन या, त्यावेळेस या सगळ्या गोष्टी होतात. त्यामुळे मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना एक विनंती करतोय, तुमची eKYC clear करून घ्या, तुमची DBT onboarding करून घ्या, तुमचे डॉक्युमेंट्स आहेत ते अर्जासह तहसील कार्यालयामध्ये जमा करा. या सर्व जर गोष्टी तुम्ही जर केल्या तर तुम्हाला राहिलेले पैसेसुद्धा मिळतील आणि आत्ता सद्यस्थितीला जे पैसे वाटप होत आहेत ते सुद्धा हप्ते तुम्हाला मिळतील. एक लक्षात ठेवा, एखादी योजना जेव्हा सुरू होते त्याचा लाभ तुम्हाला घ्यावा लागतो.
तुमच्या नावाने मंजूर झाली म्हणजे तुम्हाला ॲटोमॅटिक पैसे येतील असं नाही आहे. वर्षाला तुमचं अपडेट काही गोष्टी असतात त्या कराव्या लागतात. संबंधित अधिकारी करणार नाही, करत नसेल, ह्या बाजूला ठेवा गोष्टी. तुम्ही सांगाल का तसं त्यांचं काम आहे, हा विचार आपण करायचाच नाही, कारण ते पैसे आपल्याला मिळणार आहेत, त्याचा लाभ आपल्याला घ्यायचा आहे. मग आपण थोडंसं वर्षातून एकदा तरी तहसील ऑफिसलाच गेलं पाहिजे. मी सांगितलेल्या सर्व गोष्टी तुम्ही तेथे करून घेतल्या पाहिजे, तरच तुम्हाला पैसे येतील. अशा पद्धतीने मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे जाहीर होऊन सुद्धा तुमच्या बँक खात्यामध्ये का जमा होत नाही आणि याचं कारण मी तुम्हाला समजून सांगितलं. ते तुम्हाला जमा व्हावे यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे याविषयी संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेली आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची, उपयुक्त असल्या कारणाने आत्तापर्यंत मी सांगितलेली माहिती तुमच्यासाठी उपयुक्त असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. महत्त्वाची माहिती व महत्त्वाची व्हिडिओ असल्या कारणाने संपूर्ण महाराष्ट्रातील नागरिकांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.